सांगणार आहे काय?
तेच म्हणतोय, शेतकऱ्याचे गेले नाही 300, कस काय 300 म्हणतोय.
ते काय आहेत, व्यापारी आहेत ते. त्यांचा कशाला? शेतकरी आम्ही आहेत, आम्ही आणली ना ते तिकडून घेणार आहेत.
ते तर आहे बा.
आणि मग
भाव वाढला पाहिजे का हो? जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल. आज 6 जानेवारी 2024 आणि सकाळचे वाजले 7:30. तर मित्रांनो, आज खोरीफाटा मार्केट काय, जे खोरीफाटा मार्केट आहे ते नाशिक जिल्ह्यामधलं एक मार्केट आहे जे एकदम लाल मालासाठी प्रसिद्ध आहे. आणि इथं जवळजवळ आता भरपूर माल आवक वगैरे चांगली आहे सध्या तरी. पण आता रेट काय 20 किलोसाठी ते आपण जाणून घेणार आहोत आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे लाल लाल तांबड्याचे भाव काय आणि सध्या परिस्थिती काय प्लॉटची आणि काय वातावरण मार्केटमध्ये ते पण. तर खोरी फाट्याचं मार्केट आहे मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजले. आवक वगैरे व्यवस्थित आहे. रेट वगैरे बघू काय चालू आहे सध्या तरी. काय भाव दिले हो?
काय 130 रुपये.
130. ही गोल्टी बाकी राहिली का? कोणती व्हरायटी होती? कोणती व्हरायटी होती? विरांग. काय भाव दिले मित्र?
130.
130. कोणती व्हरायटी?
225.
225. किती दिवसात लाल होतं हे?
ते तरी 8 दिवस.
8 दिवस लागते. कोणत्या गावची?
नागरीपाडा.
संपली काय?
आहे अजून.
किती दिवस चालेल?
तरी 11, 12, 11 असेल.
हा ना, अजून महिनाभर चालेल का?
हा, चालेल.
चालतं. कसं आहे प्लॉट सध्या, बरं आहे का?
हा, जात आज थोडा करपटलाय.
हा ना.
बाकीचा
याच्या अगोदर काय भाव दिलं?
अगोदर ते 150 रुपये दिले.
किती?
150 रुपये 8 दिवस अगोदर येईल.
150. हा ना, भाव कमी झाला. चालतं. काय भाव दिला बाप्पा? काय भाव दिला?
280.
280. कोणती व्हरायटी?
विराम.
विरांग.
विरांग. प्लॉट कसा आहे सध्या?
हा,
प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
प्लॉटची परिस्थिती काय, पत्ती जळून गेली आता, टमाट्याच राहिल्या फक्त.
हा ना, शेवटचा. हा का?
हा, पत्ती पुरी गेली.
किती दिवस चालेल अजून?
अजून झाली 15-20 दिवस.
शेवट आहे बा.
शेवट.
किती लावला होता?
हा,
किती लावलेला होता?
काय 2-3 हजार गाडी लागली होती, 2-3 हजार
किती किती? 2-3 हजार काडी. किती कॅरेट निघाले मग आतापर्यंत?
निघाला असते 100.
101 फक्त. अजून किती निघतील?
हा, अजून निघतील ना 200.
अजून किती निघतील? 200, म्हणजे टोटल 300 कॅरेट होतील बुवा.
हा, चालू वर्षी
चालू वर्षी. चांगला भाव भेटला होता का सुरुवातीला?
चांगला नाही ना भेटला. आता भाव कमी झाला आणि माल निघायला लागला, अशी गमत झाली.
<laughs> लेट झाला हो थोडा.
ए मुन्ना.
कितने किलो का पैकिंग है वो?
वो 30 किलो.
30 किलो.
30 किलो.
कहाँ जाता है?
मुंबई में भाईंदर.
मुंबई.
हाँ. पूजा कंपनी.
पूजा कंपनी का माल है?
हाँ, गब्बर सेठ.
क्या गब्बर सिंह?
गब्बर सेठ.
गब्बर सेठ.
हाँ.
अच्छा, ठीक है.
उनका आदमी.
SK vegetable company, तिथं माल खाली होतोय आणि ते सेट
आता विचारा मला, मी सांगतोय.
कुठं कुठं माल जातो सेट परत?
मुंबई, भाईंदर, मीरा भाईंदर.
हा का? किती किती वेळात पोहोचतो?
हा.
किती तासांमध्ये पोहोचतो?
गाडी कम से कम 8 घंटे लागत असते.
8 घंटे. कोणती कोणती व्हरायटी घेते?
सगळी विरांग.
विरांग. फक्त लाल माल का?
हा.
थोडा कच्चा वगैरे चालतो का नाही?
नाही, कच्चा नाही.
फक्त लाल.
कलर मध्ये पाहिजे.
काय रेट चालू आहे सध्या?
सध्या रेट चालू आहे 200, 250, 300.
300 तर काय शेतकऱ्यांचे गेले नाही.
300, 275 पर्यंत गेले.
हा का? चालतंय.
अहो, पण शेतकरी आम्ही आहेत, त्याला काय कशाला ते काय ते व्यापारी आहेत, कमीच सांगणार आहेत काय?
तेच म्हणतोय, शेतकऱ्याचे गेले नाही 300, कस काय 300 म्हणतोय?
ते काय आहेत, व्यापारी आहेत ते. त्यांचा कशाला? शेतकरी आम्ही आहेत, आम्ही आणली ना ते तिकडून घेणार आहेत.
ते तर आहे बा.
आणि मग आणि मग भाऊ वाढवणी आज सांगते का नाही सांगते ना?
भाव वाढला पाहिजे का हो? वाढतील का भाऊ? काय वाटतं तुम्हाला?
वाढल ना.
आता व्यापाऱ्याला विचारा.
आता सध्या लातूर ठेवून चालू आहे ना.
हा, कधी वाढतील काय अंदाज?
अंदाज तरी महिना जाईल.
एक महिन्यानंतर.
हा, एक महिना.
पण यांचे संपून जातील ना एक महिन्यात का?
व्यापारी कुठला आहे ते पण विचारून घ्या. पैसे रोख देते का उधार घेते ते विचारा.
पेमेंट रोख.
कॅश.
कॅश.
चालतंय. काय भाव दिले?
काय भाव?
हा, 130.
130.
कोणती व्हरायटी?
1500.
15-17. सगळं एकच आहे का वक्कल?
नाही, वेगळा आहे विरांचा आहे.
वेगळं आहे का? तुमचे कोणती?
हा विरांचा आहे.
विरांग. कोणते ही?
तो तिकडे मालक आहे.
हे आहे का मालक?
हा हा, मालक.
कोणती विरांची?
ही. हा.
थोडा कच्चा आहे वाटतं. किती लावेल प्लॉट तुमचा?
ठीक आहे बघ.
बिगावर संपला का चालू आहे अजून?
नवीन चालू आहे.
आत्ता चालू झाला का? कितवा कुडा?
थोडं पाहिलं.
पहिलाच कुडा. किती कॅरेट आहे मग आज?
आज हे सहाच आहे, काल होते बाकीची 20 जाळी.
20 कॅरेट. चालतंय. तुमचे कितवा कुडा आहे आप्पा?
हा.
तुमचा कितवा कुडा आहे विरांगचा?
चौथा.
किती कॅरेट आहे मग आज?
12.
12 कॅरेट. चालतंय. प्लॉट कसा आहे सध्या मग?
उलट पार गेला जळून.
जाम झाला का?
जाम झाला.
कशाने? थंडीमुळं का काय आजार आहे? व्हायरस
व्हायरस.
करपा आला का?
हा, करपा.
किती लावला होता?
थोडं लायलं होतं.
बिगावर.
हा, बिगाबर.
चालतंय.
उन्हाळ्यात पाणी राहतं का तुम्हाला?
नाही ना.
जानेवारी फेब्रुवारीपर्यंत संपून जातं का?
हा.
चालतंय. मग काय भाजीपाला करता नंतर?
सगळं आता टोबेरी चालू आहे.
स्ट्रॉबेरी. त्याला काय मार्केट आहे?
काय पहिले होता 200 250, आता ते कमी झालं.
200-250 रुपये किलो. चालतंय. किती कॅरेट बसतंय गाडीत?
40-45.
40-45. सीटं काढून टाकले, फक्त आता माल व्हायचं.
हा. हा, मारवा.
चालतंय. तांबाट्या थांबल्या बरं सीटं टाकत असतं.
मग.
चालतंय. भरपूर गाळे बंद पडत चालले मित्रांनो, मालही कमी होत चाललाय, कारण लोकल माल जिकडं जे व्यापारी होते त्यांचा लोकल माल चालू झाला, जे दुसऱ्या राज्यातले होते, त्यामुळं थोडे गाळे वगैरे कमी झाले. नाहीतर फुल गर्दी असायची पहिले. काही चालू आहे अजून पण, काही ज्यूससाठी चालू आहे जास्त तर, आणि लोकल माल, बाकी चांगला माल पण घेत आहे. कितना केजी का पैकिंग है? कितने केजी का पैकिंग है? 16 केजी. किधर जाता है माल? किधर जाता है माल?
बीकानेर आरजे।
कि, किधर?
बीकानेर, बीकानेर, राजस्थान।
बीकानेर, राजस्थान जाता है. कौन सी वैरायटी का है ये?
ये योगी, योगी।
योगी. कितने दिन में पहुंचता है उधर?
हाँ?
कितने दिन में पहुंचता है?
ये परसों पहुंचेगा तो।
2 दिन बाद. राजस्थानला जातोय मित्रांनो. हे पॅकिंग करताय. अभी क्या भाव चालू है इधर?
का भाव वो तो सेठ लोगों को मालूम होगा.
इधर है. तर सध्या आपण गाड्यांवर आहे मित्रांनो. पॅकिंग वगैरे चालू आहे. राजस्थान किंवा मुंबई असेल किंवा दुसऱ्या राज्यांमध्ये पण चालू आहे. पण आता भरपूर गाड्या वगैरे खाली झाले, कारण लोकल माल जे आहे दुसऱ्या राज्यांमध्ये ते चालू झालं आहे, त्यामुळं कमी व्यापारी घेणार आहे, त्यामुळं मार्केट पण कमी झालं आहे. बघू अजून काय शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे घेणार आहे आणि माल कुठं जातो ते पण बघू. काय भाव दिला आप्पा? काय भाव दिलं
बंद मध्ये दिला आता काय माहित.
बंदमध्ये? तरी काय अंदाज चालू आहे मार्केट?
हा.
काय मार्केट चालू आहे?
200 250.
200 250.
काय नाही, 200 250 200 150.
200च्या आतच आहे भाऊ.
हा.
कोणती व्हरायटी?
अलंकार.
अलंकार. पूर्ण लाल आहे का?
हा, पूर्ण लाल आहे.
क्रॅक गेलाय काय? खराब आली. कोणत्या गावचे?
चालू आहे.
चालतंय. किती कॅरेट होते गाडीत?
म्हणजे आम्हाला पाहिजे ना.
उद्या हो.
हा.
चांगले उद्या.
हो, मग येईल ना. किती कॅरेट होते म्हटले?
100.
100.
किती वक्कल आहे गाडीत?
3 वक्त.
तीन वक्कल. सगळ्यांची एकच आहे का?
नाही.
जागा आलं.
वेगवेगळी व्हरायटी. कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे गाडीत?
का?
एक बी 35.
हां.
नारायण कारण नाही चालू आहे ना.
अलंकार, योगी 35, इरवान, विरान.
विराट विराट.
विरांग. चांगलं मार्केट कोणत्या व्हरायटीला सध्या?
चांगला.
विरानला.
विराट.
चांगले भाव विरांगला भेटताय का?
हा हा.
चालतंय. किती दिवस लागतंय पिकायला?
8 दिवस.
8 दिवस पिकता का?
8, 15 दिवस, 10 दिवस.
किती प्लॉट चालू आहे सध्या गावात?
हा.
गावात किती प्लॉट चालू आहे तुमच्यावाले?
आता आटपत आले.
सगळे शेवट चालू आहे.
हा, शेवट चालू.
उन्हाळे प्लॉट राहत्या का नाही?
पहिले म्हणजे 10 10 गाड्या चालायच्या एकच गावात.
हां, आता
हा. हा, ड्रायव्हर आहे ना.
आता किती चालतं?
आता काय ना, आता 3-4.
फक्त संपलाय बा माल.
काय हा. हा
संपला आता.
मार्केट भेटलं का चांगलं का नाही?
हा, पहिले भेटले ना.
कितीपर्यंत होतं?
700 पर्यंत होतं.
700.
दाजी या वर.
हॅलो.
चालतंय.
ए दाजी.
नमस्कार.
उन्हाळे प्लॉट राहते का म्हटलं?
उन्हाळे उन्हाळे नाही करते एवढं इकडं.
फक्त पावसाळे.
हा, एवढं नंतर समजा चालतंय.
पाणी राहतं का तिकडं उन्हाळ्यामध्ये?
24 तास पाणी. हा.
पण तर करते नाही का?
नन करते ना शेती, पण तांबट येत नाही उन्हाळी.
नाही का?
ए, वर ये अरे.
चालतंय. दिल्या का हो तांबाट्या?
नाही ना.
काय भाव मागताय?
काय 250. 200 250.
कोणती व्हरायटी?
गिरांग.
विरांग. किती कॅरेट आहे गाडी?
104 कॅरेट आहे.
किती?
104.
104. एकच वक्कल आहे का दोन?
दोन वकील आहे.
दोन. कोणत्या गावचे?
हरण टेकडी डांगरा.
प्लॉट कसे आहे सध्या तिकडे?
प्लॉट आता आहेत, बाकीचे आता चालू होईल, बाकीचे आले उलट.
नवीन प्लॉट चालू आहे का?
बाकीचे नवीन प्लॉट चालू, बाकी सतत आले.
बाकी संपत आले. किती टक्के प्लॉट चालू असेल गावात? 10-20%.
हा,
प्लॉट चांगला भाव भेटला का पहिल्या प्लॉटला?
पहिले प्लॉट चांगले भेटले, पण आता लय पोझिशन अवघड झाली, एकदम डाऊन.
भरपूर मार्केट डाऊन झाले.
हा, पूर्ण डाऊन.
चालतं. याच्या अगोदर काय भाव गेला?
याच्या अगोदर म्हणजे 600, 500, 600च्या पुढे विकलंय.
हां,
15 दिवसानंतर पूर्ण डाऊनच होऊन गेला आता.
परत वाढलाच नाही भाऊ.
तर पुढचे काय पोझिशन वाढेल का नाही वाढेल याची काही.
काय आता लोकल माल चालू झाले, व्यापारी म्हणतात तेव्हा अवघड आहे. चालतं, धन्यवाद. ज्यूससाठी का?
हा.
ज्यूससाठी काय भाव दिलं
हा. हा, आता काय भाव लावा आम्हाला? पुरा ट्रॅक्टर होता.
तरी अंदाज काय? 101 रुपये?
80 रुपये चालू आहे. 5 5-10 रुपये वाढ.
80 रुपये. संपले का प्लॉट मग?
हा हा.
तांबाट्या संपल्या का म्हटलं? चांगला माल काय भाव दिला?
हा, चांगला माल 2.
चांगला माल 200. ओके.
काय भाव दिला हो?
भाऊ, आता लय डेंजर चालू आहे.
काय हो, काय चालू आहे सध्या?
सध्या चालू आहे 100-150 रुपये.
चांगला माल.
चांगला माल, सुपर माल जातो, अलंकार वीरचा जातो 200-250 रुपये. ते ज्यूसवर टाकावं लागेल.
तांबाटे घेताय का? शेतकरी आहे तुम्ही?
अहो, टमाटे व्यापारी आहे भाऊ.
व्यापारी का?
शेतकरी आहे, व्यापारी आहे.
किती किलोचं पॅकिंग आहे?
येडं टाक येडं. ते तिकडे जाऊ दे आपल्या.
मला म्हटलं.
माल जातो जिकडे ऑर्डर असली तिकडे जातो.
हा का, ऑर्डर प्रमाणे घ्या.
ऑर्डर आहे आज. असा माल आहे सुपर.
किती किलोचं आहे ते कॅरेट?
अरे, एक 20 किलोचं राहतो. 20 किलो.
सध्या कुठं ऑर्डर आहे माझं?
सध्या आपल्या स्वतःच्या दुकानला चालू आहे.
कुठं?
नाना कोंडा.
तिकडं जातो का?
दुकान आहे त्याच्यामुळे.
चालतंय.
हा माल आहे. बाकी ज्यूसचं काम चालू आहे. ज्यूसवाले आता काय सगळे.
गोल्टी बिल्टी सगळंच घेताय बा तुम्ही?
हा, ज्यूसमध्ये सगळं चालू आहे आता सध्या.
चालतंय. तर मित्रांनो, खोरीफाटा येथील अशी मार्केटची परिस्थिती आहे. खोरीफाटाची की नाशिक जिल्ह्यामध्ये आणि सकाळचं मार्केट असतं, जास्त लाल माल घेतला जातो. तर अशी परिस्थिती जे की जवळजवळ 150, 200, 250पर्यंत, 250 जे अलंकार असेल किंवा विरांग असेल, एक नंबरची क्वालिटी पाहिजे त्यासाठी, तेव्हा असं मार्केट आहे. आणि तर जवळजवळ एक 100-150 पासूनच मार्केट आहे जास्त तर सर्व बरं. आणि भरपूर शेतकऱ्यांचे माल पण जुने झाले, एंडिंग झाले. थोडे शेतकरी ज्यांचे नवीन माल आहे आता चालू झाले आणि त्यांना भाव भेटणं जरा अवघडच झालंय. अशी परिस्थिती मार्केटची. ज्यूससाठी भरपूर आता चालूच आहे, कारण एंडिंगचे प्लॉट आहे शेतकऱ्यांचे. तर अशी परिस्थिती खोरीफाटा येथील मार्केटची. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.